नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज प्रसादासाठी गूळ खोबऱ्याची खीर बनवायची आहे, तर त्यासाठी इथे मी दीड चमचा हे तूप घातले घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये हे चार ते पाच चमचे बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून थोडासा कपड्यावर सुकवून घे घ्यायचा आहे. हे पहा याप्रमाणे. आणि हा आता तुपामध्ये बदामी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता हा धुवून जरी तुम्ही मिक्सरमध्ये काढला तरी पण चालू शकतं, पण काय होतं ज्यावेळेस आपण तांदूळ स्वच्छ धुवून आणि थोडासा सुकवून घेतला आणि तुपामध्ये असा परतून घेतला की तांदळाची जी कणी आहे म्हणजे जो रवा होणार आहे तो असा छान रवाळ होतो, पिठासारखा होत नाही. त्याच्यामुळे हा तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्याचा सुगंधही खूप छान असा येतो जर तुपामध्ये तांदूळ तुम्ही परतून घेतले तर. आता यामध्ये तुम्ही कुठलाही सुगंधी तांदूळ वापरू शकता. आता इथे हा तांदूळ छान गुलाबी परतून झालेला आहे आणि गॅस इथे बंद करायचा आहे. आणि हा जो तांदूळ आहे तो कढईमध्ये एका साईडला ओढून घ्यायचा आहे. आणि आता हे जाडसर दळून घ्यायचे आहे, एकदम पिठासारखं करायचं नाहीये. इथे याप्रमाणे हा रवा झाला पाहिजे, यापेक्षा बारीक नको. आणि आता याच तुपामध्ये हे परत परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. गॅस बारीक ठेवायचा आहे. मिक्सरला सर्व चिकटलेलं हे सर्व हाताने काढून घ्यायचं आहे, कारण त्याला खूप चिकटतं असं खालच्या बाजूने. इथे आता छान परतून झालेलं आहे आणि आता यामध्ये अर्धा लिटर दूध हे हळूहळू घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होत नाहीत.
सर्व मिक्स झाल्यानंतर आता हे दूध यामध्ये घालायचं आहे. गॅस सुरुवातीला फुल करायचा आहे. छान अशी उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. आता थोड्याशा कोमट दुधामध्ये मी इथे केशर घातलेलं आहे आणि या केशरमध्ये अगदी थोडासा पिवळा रंग घातलेला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता किंवा थोडीशी हळदही इथे वापरू शकता. हे पहा, मस्त असा रंग आलेला आहे. आता इथे छान अशी उकळी याला आलेली आहे आणि आता हा जो केशरचं दूध आहे ते आपण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर ओला नारळ हा किसून घालायचा आहे किंवा खोवून घालायचा आहे. आता मी इथे खोवलेलंच घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आहे. इथे आता बारीक गॅसवर ही खीर घट्ट अशी शिजू द्यायची आहे. आधेमध्ये ही हलवत राहायची आहे. यामध्ये हे हळदीचं पान पण घालायचं आहे, त्याच्यामुळे खिरीचा स्वाद हा खूप छान येतो. खीर शिजत आहे तोपर्यंत तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा गूळ इथे वापरायचा आहे आणि हा गूळ चिरून घेतलेला आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. नंतर हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा इथे एकदम थोडा वापर करायचा आहे. इथे मस्त अशी ही घट्ट खीर शिजून तयार आहे. हे पाहू शकता, एकदम छान अशी बासुंदीसारखी घट्ट झालेली आहे. गॅसवर हे गुळाचं जे पाणी आहे त्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. कढई खाली उतरून घेतलेली आहे. आता यामध्ये आवडीनुसार जायफळ घालायचं आहे. जायफळ घातल्यानंतर यामध्ये विलायची पावडर घालायची आहे आवडीनुसार.
आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे ही जी खीर आहे ही कोमट झालेली आहे आणि जे पाणी उकळून घेतलेलं आहे ते पण कोमट झालेलं आहे. आता हे एका गाळणीने चाळून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचे. हे पहा याप्रमाणे. आणि व्यवस्थित अशी ही मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा याप्रमाणे. म्हणजे असं जर केलं तर खीर अजिबात फुटत नाही. जर गूळ तुम्ही गरम खिरीमध्ये जर घातला, दूध आणि गूळ एकत्र झालं तर खीर ही फाटते. त्याच्यामुळे दोन्हीही कोमट असताना एकत्र करायचं आहे. आता हिला परत गरम करून घ्यायचं नाही. हे पहा याप्रमाणे ही खीर आता तयार झालेली आहे. आता या खिरीमध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्सही तळून घालू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.